नमस्कार, आपण पाहत आहोत नाशिक जनमत. नाशिक शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहत रहा नाशिक जनमत.
पंजाब राज्यातील विदेशी मद्यसाठ्याची महाराष्ट्रात अवैधरित्या विक्री होत असल्याची व तस्करी होत असल्याची माहिती ग्रामीण पोलिसांना मिळाली होती. मुंबई महामार्गावर अकरा लाखाचा अवैध साठा काल जप्त करण्यात आलेला आहे. सध्या सर्वत्र निवडणुकीचे वारे वाहत असून या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातून होणारी अवैधरित्या होणारी तस्करी रोखण्यासाठी नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशावरून ही कारवाई करण्यात आलेली आहे. मुंबई आग्रा महामार्गाने धुळ्याकडून येणाऱ्या एका ट्रकमधून मोठ्या प्रमाणात अवैध मद्याची तस्करी होत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील कर्मचारी अधिकारी यांनी पाचोरे वणी शिवारात मध्यरात्रीच्या सुमारास वाहनाची तपासणी केली असता सापळा रचून पंजाब राज्यातील दारूसाठा टेम्पोसह जप्त करण्यात आलेला आहे. भाजीपाल्याच्या कॅरेटच्या आड ही तस्करी केल्या जात होती. दरम्यान मोठ्या प्रमाणात ही दारू जप्त करण्यात आलेली आहे. आशिष आशिष फिरोदिया हा ही मद्याची तस्करी करत असल्याचे समोर दिसून आलेले आहे. त्याच्यावर सात गुन्हे देखील पोलीस ठाण्यामध्ये नोंदवले गेलेले आहेत. नाशिक पोलीस ग्रामीण अधीक्षक बाळासाहेब पाटील व अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे स्थानिक शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस सुदर्शन बोडके, पोलीस अंमलदार विनोद टिळे, संदीप नागपुरे, संदेश कुटे, तांत्रिक विभागाचे हेमंत गिलबिले, प्रदीप बैरम, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने सदरी कारवाई केलेली आहे. दरम्यान या कारवाईचे सर्वत्र पिंपळगाव पोलिसांचे व गुन्हे शाखेचे अभिनंदन करण्यात येत आहे. पंजाब राज्यनिर्मित नाईन वन व्हिस्कीचे एकशे तेवीस बॉक्स, किंमत रुपये अकरा लाख सात हजार आठशे रुपयेचे हे बॉक्स जप्त करण्यात आलेले आहे. एस एम एल कंपनीचा टेम्पो एम एच पंधरा ई जी शहाण्णव नव्याण्णव याची किंमत अंदाजे आठ लाख रुपये आहे, तो देखील जप्त करण्यात आला आहे. नाशिक जनमतसाठी चंद्रकांत धात्रक.